तर बातमी पनवेल महापालिका आयुक्त गणेश देशमुख ॲक्शन मोडवर खारघर पनवेल मधील अनधिकृत पानटपऱ्यांवरती महापालिकेची तोडक कारवाई या घडीची सगळ्यात मोठी अपडेट आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहतोय पनवेल महापालिका आयुक्त गणेश देशमुख ऍक्शन मोडवर आहेत खारघर व पनवेल मध्ये फुटपाथवरती रस्त्याच्या कडेला उभारण्यात आलेल्या अनधिकृत प्लांटपऱ्या हातगाड्या अनधिकृत झोपड्या वडापावच्या दुकानावरती खारघर प्रभाग अ कार्यालय व पनवेल प्रभाग ड कार्यालयाच्या वतीने आयुक्त श्री गणेश देशमुख यांच्या सूचनेनुसार महापालिकेच्या वतीने मोठी तोडक कारवाई करण्यात आली खारघर मधील तलोजा फेज दोन रांजनपाडा रोड खारघर मेट्रो स्टेशन अशा विविध ठिकाणी अनधिकृत झोपड्या वडापावची दुकाने उभारण्यात आली होती आयुक्तांनी दिलेल्या सूचनेनुसार प्रभाग समिती अ चे प्रभाग अधिकारी जितेंद्र मडवी यांनी अतिक्रमण विभागाच्या साह्याने तसेच मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्तामध्ये दिनांक सत्तावीस डिसेंबर तोडक कारवाई केली यावेळी जे सी बी डम्परच्या साह्याने अनधिकृत सतरा पान टपऱ्या तीन वडापाव दुकाने तीन हातगाड्या गाड्या चार झोपड्या तोडण्यात आल्या याचबरोबर प्रभाग डचे चे प्रभाग अधिकारी रोशन माळी यांनी प्रभाग समिती ड अतिक्रमण विभागाच्या मदतीने आज दिनांक 28 डिसेंबर रोजी ठाणा नाका गार्डन हॉटेल परिसर स्वामी नित्यानंद मार्ग महापालिका मुख्यालय नंदनवन कॉम्प्लेक्स जवळ पनवेल बस स्थानका बाहेर अतिक्रमण कारवाई करण्यात आली संध्याकाळी पाच वाजेपर्यंत अतिक्रमण कारवाई मध्ये दहा अनधिकृत उभारलेल्या पान दोन झोपड्यावरती तोडक कारवाई करण्यात आली होती संध्याकाळी पाच नंतरही ही कारवाई सुरूच होती मोठ्या पोलीस बंदोबस्तामध्ये जेसीबीच्या साह्याने ही तोडक कारवाई करण्यात आली रिपोर्ट